माझा या आधीचा व्हिडिओ बघून बऱ्याच लोकांनी मला कमेंट बॉक्समध्ये अशी हजेरी लावली की एवढा स्वयंपाक करते तर व्हिडिओ बनवत का नाही ग स्वयंपाक बनवताना? <laughs> कसा बनवायचा? ह्या ज्या इन्फ्लुएन्सर आहेत ना, इंडियामध्ये राहतात, त्या ज्या सगळ्या मस्त साडी नेसून, makeup up to date, case straightening आणि त्याच्यानंतर त्यांना घाम जराही नसतो. भांड्यांच्या स्टँड जवळ अशा उभ्या राहतात आणि अशा टर्न घेतात आणि व्हिडिओ शूट करतात ना. मला त्यांना एकच विचारायचंय, तुम्ही घरातली कामं करता की फक्त किचनमध्ये उभं राहून व्हिडिओ बनवता? कारण जेव्हा मी उभी राहते ना, तेव्हा हे पॉसिबलच नाही. हा केसांचा झुपका घेऊन व्हिडिओ करायचे, जेवण बनवायचं आणि माझं जेवण टेस्टी पण बनेल, अजिबात नाही. आंबाडा असतो माझा, ही अशी हेअरस्टाईल नसते. बघताय ना, आल्यापासून नेल आर्ट सोडून त्यासाठी नेलपेंट लावायला टाइम नाही मला. रोजच्या 10 भाकऱ्या आणि चपात्या केल्या तर 30. ह्याच्यामध्ये कुठे राहणार आहे माझं हे नेल आर्ट? नेलपेंट लावली तर नेलपेंट जाईल त्या पिठात, त्याच्यावरून कोण खाणार ओरडा? आणि या गावच्या मुली कशा एवढ्या परफेक्ट असतात? तुम्ही खरंच जेवण बनवता की ल्याव लिजाव टमकी बजाव करता? मग मला असं वाटतं ह्या मुली आहे ना, ल्याव लिजाव टमकी बजाव करत असणार. कालवण, भाकरी, भात, खायचं तर खा, नाही तर घरला जा, मला करायचे व्हिडिओ शूट. मला पण असं करायला पाहिजे का? कमेंट करून सांगा खरंच.